पाथरी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी पप्पू घांडगे यांची बिनविरोध निवड. परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत सत्ता पालटाची चुरशीची लढत अखेर सोमवारी पार पडली. 11 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या अविश्वास ठरावाच्या पार्श्वभूमीवर सभापती निवडीची बैठक 24 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा उपनिबंधक संदीप तायडे यांच्या उपस्थितीत झाली. विरोधी गटातील पाच संचालक गैरहजर राहिल्याने एकनाथ उर्फ पप्पू घांडगे यांची सभापतीपदी बिनविरोध निवड घोषित झाली. या निवडीनंतर पाथरी तालुक्यात शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत संघर्ष उघड झाला असून आता पक्षात दोन स्पष्ट गट पडल्याचे चित्र आहे. माजी जिल्हा प्रमुख नाना टाकळकर व नवनिर्वाचित सभापती पप्पू घांडगे यांच्या नेतृत्वात ग्रामीणचा एक गट, तर प्रभारी जिल्हा प्रमुख सईद खान यांच्या नेतृत्वात दुसरा गट कार्यरत असल्याचे या निकालाने अधोरेखित झाले आहे. 11 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या अविश्वास ठरावात 13 विरुद्ध 5 मतांनी तत्कालीन सभापती अनिल भाऊ नखाते यांना पदच्युत करण्यात आले. या ठरावाच्या वेळी माजी आमदार व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांनी आखलेली रणनीती विशेष गाजली होती. सहा संचालकांना आपल्या गटाशी जोडत राजकीय समीकरण पालटली. अविश्वासानंतर हे सहा संचालक सहलीसाठी गेले, ज्यामुळे पुढील घडामोडींची उत्सुकता वाढली होती. मात्र सुरुवातीपासूनच पप्पू घांडगे यांची सभापती ही ठाम भूमिका या राजकीय हालचालींना केंद्रस्थानी होती. निवड जाहीर होताच नाना टाकळकर व पप्पू घांडगे समर्थकांनी आनंद उत्सव साजरा केला. सर्व पक्षीय नेत्यांनी नव्या सभापतीचे यावेळी स्वागत केले. यावेळी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी बाजार समितीत हजर राहून पप्पू घांडगे यांना प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. आपण पाहतो आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Syed सोबत पाथरी.
विजू पाटलाला माहित आहे, अविश्वास आणायचा, आम्ही पिच्छा धरल्यावर सोडतो का विजू पाटील? ते सोडतच नाही. आपण क्या मस्जिद के इमाम है, दरगे के मुजावर है, ये एखादे मठ के महाराज है? आपण राजकारण करे. तू एक पाऊल आला तर आम्ही दोन पाऊल जाऊ. तू आमच्या बरोबर चांगला वागत नाही, बेमानीने वागते, तर आम्ही तुझ्या बरोबर कसं वागू?
पप्पू भैया, तुम आगे बढ़ो.
एकनाथ शिंदे साहेब यांचा विजय असो.